नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऋषिकेश ऐश्वर्याची कशी खोड मोडायची म्हणून जानकीसोबत बोलत असतो. तेव्हा ती म्हणते, ती आता रणदिवे आहे, आता आपण तिला सांभाळून घ्यायला हवं, तिची प्रत्येक चूक सुधरवायला हवी, ती लवकरच आपल्या रंगात रंगून जाईल आणि रणदिवेंसारखी प्रेमळ बनेल. ऋषिकेश म्हणतो, मला तुझा हा स्वभाव खूप आवडतो. मग ठरल्याप्रमाणे दर रविवारी आपला फॅमिली गेम असतो, तसं सगळेजण खेळायला येतात. सुमित्रासमोर समोरून असतात नानासाहेब. छानसा त्यांचा गेम चालू असतो आणि मग सगळेजण एन्जॉय करत असतात. ठरल्याप्रमाणे ऐश्वर्या सारंगशी गोड वागण्याचा नाटक करते सगळ्यांसमोर, सारंगचं मन जिंकण्याचाही प्रयत्न करत असते. मग वेळ येते खेळण्याची जानकी, ऋषिकेश, सारंग आणि ऐश्वर्याची. जानकी म्हणते, चला आता आपल्या बायकांची किती पावर आहे ह्या पुरुषांना दाखवून देऊया, असं म्हणत मग शॉटवर शॉट असे सगळे पुरुष मारायला लागतात आणि इकडनं जानकीच सगळे शॉट मारत असते, कारण ऐश्वर्याला ते शॉट मारणं जमतच नाही. मग तेव्हा तिला एक युक्ती सुचते, हरण्यापेक्षा हिला अद्दल घडवायला हवी. जानकीला अद्दल घडवण्यासाठी ती पुन्हा खेळता खेळता पडण्याचं नाटक करते आणि पाय मुरगळला म्हणून सगळ्यांसमोर कांगावा करते. सगळेजण खूप घाबरतात, तिला रूममध्ये घेऊन जातात. तिच्या पायाची मॉलिश जानकी करत असते. मग तिला हळूच ऐश्वर्या टोमणा मारते, काल हा हात माझा हात पिरगळत होता, मला हात उगारून मारत होता आणि आज हाच हात माझ्या पायाची सेवा करतोय. प्रत्येकाची वेळ नेहमी फिरते हो ना, असं म्हणत टोमणा मारते जानकीला. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू.